पूर्वी आंबेगाव तालुक्यातले रस्ते खूप चांगले असायचे. जुन्नरकर नेहमी म्हणायचे, रस्ते पाहायचे असेल तर आंबेगावला जा. आज परिस्थिती अशी झाली आहे, चांगले रस्ते पाहिजे असेल तर जुन्नरला जा आणि खराब रस्ते पाहिजे असेल तर आंबेगाव तालुक्यात जा. आता त्या अवसरी परिसरामध्ये जिल्हा प्रमुख आहेत अजित चव्हाण, त्याच परिसरामधले आहेत.
जय महाराष्ट्र साहेब. खरं तर आज एकदम योग्य दिवशी तुम्ही आज भेटलात. या मंचर अवसरी जो पारगाववरून शिंगव्यावरून जांबूतला जातोय तो रस्त्याचं आमचं कॉन्क्रिटीकरणाचं काम गेले 5-6 महिन्यापासून सुरू आहे. खरं तर कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, आनंदाची बाब आहे, परंतु गेल्या 6 महिन्यापासून हा रस्ता खरं तर PWD, MSRDC आणि आता नव्याने जी संस्था स्थापन झालेली MSIDC, MSIDCकडे हा रस्ता गेलेला आहे आणि याचं जे ऑफिस आहे ते पुण्यात आहे. त्याच्यामुळे झाले असं की ह्या रस्त्याचं एस्टिमेट किती आहे, ह्या रस्त्याची लांबी रुंदी किती आहे, याच्या बाबतीमध्ये स्थानिक ग्रामपंचायती कोणत्याही ग्रामस्थाला कुठलीच माहिती नाही. आता गेले 6 महिन्यापासून त्या रस्त्याला प्रचंड खड्डे झालेले आहेत. आता इतके खड्डे झाले, तुम्ही त्या रस्त्याचा अनुभव घेतल्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही, पण पाठीमागच्या 2 आठवड्यापूर्वी ह्याच रस्त्याच्या खड्ड्यात चुकवण्याच्या नादामध्ये आमच्या अवसरी बुद्रुकमधले 2 सख्खे चुलत भाऊ त्या ठिकाणी अपघातग्रस्त झाले आणि ते त्यामध्ये मृत्यू पावलेले आहेत. आता म्हणजे मला वाटतं 15 दिवस पण नाही झाले या गोष्टीला. त्याही वेळेला संबंधित खात्याला आम्ही त्या ठिकाणी विनंती केली होती की ते ताबडतोब रस्ते बुजून घ्या. आजही त्यांनी ते रस्ते बुजवले नाहीत. आता रस्त्यांची खोली जर तुम्ही बघितली तर जवळपास 10 ते 12 इंचापर्यंत म्हणजे 1-1 फुटाचे मोठमोठे खड्डे आहेत. अगदी मोठे डंपर ते सुद्धा आपटतात, छोट्या टू व्हीलर फोर व्हीलरचं तर विषयच घेऊ नका. रोज तिथं 5-10 गाड्या बंद पडल्यात, त्यांचे ॲक्सेल तुटलेले आहेत, कोणाचे पाटे तुटलेले आहेत, रोज नादुरुस्त आहेत.
हा निधी राज्याचा का केंद्राचा?
आणि हा राज्याचाच निधी आहे, हा राज्याचा निधी आहे.
वळसे पाटलांना तुम्ही भेटून का सांगत नाही?
त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगून झाले.
कार्यकर्त्यांचा काय संबंध आहे? थेट वळसे पाटलांना भेटायला अडचण काय?
ते रोज त्या रस्त्याने जातात साहेब, त्यांना वेगळं आम्ही सांगायची गरज नाही. त्यांचा तापा त्यांना खरं तर त्यांचं गाव निरगुडसर आहे, त्यांना जाण्याचा तोही मार्ग आहे, त्यांचा पिंपळगावच्या मार्गाची तीच अवस्था आहे आणि अवसरीच्या मार्गाची तीच अवस्था.
तुम्ही कार्यकर्ता म्हणून एका पक्षाचे तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहतात, निदर्शनामध्ये आणलं तर अडचण काय?
नाही पहा, त्यांच्याकडे जायलाच पाहिजे, बरोबर आहे, परंतु त्यांच्या तालुका प्रमुखांशी, त्यांचे जे पी आहेत रामदास वळसे आहेत, त्यांच्याशी आम्ही या संदर्भामध्ये बोललेलो आहे, परंतु त्यांनी असं सांगितलं की आम्ही खूप वेळा त्या ठेकेदाराशी संपर्क साधलाय, तो ठेकेदार काही ऐकत नाही आणि त्याच्या विरोधामध्ये, ह्या मुजोर ठेकेदाराच्या विरोधामध्ये आम्ही सातत्याने त्या ठिकाणी आंदोलन घेण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
दखल घेत नाही.
आम्ही वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा निषेध केलेला आहे. आणि आजच ठेकेदार मला वाटतं बेल्लेकर नावाचा कोणीतरी ठेकेदार आहे, सोपान बेल्लेकर बहुतेक.
कोण ठेकेदार आहे? सोपान बेल्लेकर.
आता मी आजच मंचर पोलीस स्टेशनला हे आमच्या जिल्हा प्रमुखांच्या लेटर हेडवर हे पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे खरं तर ह्या रस्त्याच्या खड्ड्यांचा हा एक प्रमुख विषय आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा बंदिस्त गटाराचं काम आता सुरू झाले आणि ह्या गटाराची उंची इतकी आहे की जवळपास काही ठिकाणी 3 फूट 4 फुटापर्यंत सुद्धा गटाराची उंची वाढलेली. आता मला हा प्रश्न पडला की आम्हाला पलीकडच्या बाजूचा जो शेतकरी त्याला सुरुवातीला वाटलं की माझ्या शेताच्या समोर मोठा रस्ता होतोय, मला उद्याच्या काळात व्यवसायासाठी त्याचा फायदा होईल.
शेतात जायचं कसं?
परंतु 3-3 4-4 फुटाची जर उंची झाली तर तो शेतकरी आता त्याच्या शेतात जाणार कसा? कदाचित तो तिकडून भरावा टाकून तो शेतात जायची व्यवस्था करेल, पण तो आता रस्त्यावर उतरणार कसा?
माल कसं बाहेर,
हा फार मोठा प्रश्न आहे.
माल बाहेर कसा आणणार?
तर याच्या संदर्भामध्ये सुद्धा कोणाकडे काही उत्तर नाही. आम्ही त्या काम चालू असलेल्या लोकांना विचारल्यानंतर तिथं सगळे परप्रांतीय लोक काम करतात, तिथं उपस्थित असलेल्या कोणत्याही माणसाकडे याचं कसलंच उत्तर नाहीये. आमच्या अवसरी बुद्रुक पट्ट्यामध्ये पेट्रोल पंप, रस्ते, या हॉटेल्स याच्या समोर सुद्धा 2-2 फुटाचे ओटे बांधून ठेवलेत. तिथं जायचं कसं लोकांनी आता त्या पेट्रोल पंपांवर?
संबंधित ठेकेदारांनी दखल घेतली नाही तर शिवसेनेची भूमिका काय?
आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आज पत्र दिलेलं आहे. शिवसेना आणि आमच्या बरोबर असणारे सर्व पक्षी आमच्या अवसरी बुद्रुक, गावडेवाडी, मेंगडेवाडी, लोणी, धामणी परिसरातून जे जे वापर करणारे ती लोक आहेत त्या रस्त्याचा, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही 2 तारखेला त्या ठिकाणी वरच्या अवसरीला पाण्याच्या टाकीजवळ निषेध आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या संदर्भातलं पत्र आम्ही मंचर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि 2 तारखेपर्यंत या ठेकेदाराने संबंधित खड्डे बुजवावेत आणि संबंधित जागेवर येऊन त्या ठिकाणी पाहणी करून त्या शेतकऱ्यांशी बोलून त्यांच्या येण्या जाण्याची सोय करावी अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती.
तुम्ही आता शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आहात. भीमाशंकरचा रस्ता पण प्रचंड खराब आहे. भाविक अक्षरशः सरकारच्या नावाने, आमदारांच्या नावाने, खासदारांच्या नावाने बोटं मोडतात.
नाही, आता बघा, त्याच्यावरती महायुती शासनानं फार मोठा निधी त्या ठिकाणी टाकलेला आहे. आता सुद्धा भीमाशंकर तळेघरच्या रस्त्याला मोठा निधी टाकलेला आहे. मध्यंतरीच्या काळात पावसामुळे त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाला विलंब झालेला आहे. नजीकच्या काळात तोही रस्ता नक्कीच दुरुस्त होण्यासाठी शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यंतरी श्रावण महिन्यात येऊन गेले. त्याच्यावर आम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की पावसाळा संपल्याबरोबर, म्हणजे आता दिवाळी सुरू झाल्या संपल्यानंतर जे डांबर प्लॅन्ट चालू होतील, कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं सुरू होतील, तर ती कामं नजीकच्या काळात चालू होतील असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं होतं.
अवसरी बुद्रुक खुर्द जो तिकडचा जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याचं काम ज्या पद्धतीनं चालू आहे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, व्यवसायांना ज्या पद्धतीनं अडचण होते, हे ठेकेदाराला संबंधित अधिकाऱ्यांचा जर निदर्शनामध्ये येत नसेल तर हे इंजिनियर काय कामाचे? व्यावसायिकांनी व्यवसाय कसा करायचा, शेतकऱ्यांनी खाली उतरायचं कसं, शेतामधला माल बाहेर कसा काढायचा? संबंधित ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी योग्य दखल घ्यावी, शेतकऱ्यांचे प्रश्न वेळीच सोडवावेत. प्रश्न सुटला नाही तर पुढच्या महिन्यामध्ये 2 नोव्हेंबरला आंदोलन निश्चित होणार. संबंधित अधिकारी, ठेकेदार काळजी घेतील अशीच अपेक्षा. Suresh Wani, Vighnahar Times, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.